नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग भरती जे तुमचे ग्रुप डीचे निकाल आहेत, सर्व पदांचे निकाल लागलेले आहेत. त्याचबरोबर ग्रुप डीच्या सर्व जिल्ह्यानुसार याद्या ज्या आहेत लागलेल्या आहेत. तर बघा, निवड याद्या, त्याचमध्ये तुमचं निकाल देखील आहे, त्याचमध्ये तुमचं वेटिंग लिस्टवरती पण नावं दिलेली आहेत. तर बघा, सर्व याद्या लागलेल्या आहेत, सर्व जिल्ह्याच्या याद्या प्रसिद्ध झाल्यात. आणि बघा, महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुमची जी ऑफिशियल वेबसाईट आहे आरोग्य विभागाची ती काय सध्या ओपन होत नाही. तर ही दुसरी वेबसाईट आहे, त्यावरती पण सर्व ज्या पी डी एफ आहेत त्या तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत. किंवा आपल्या टेलिग्रामला मी ऑलरेडी ह्या पी डी एफ डाउनलोड केलेल्या आहेत. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि या नवीन वेबसाईटची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यासाठीचे जे निकाल आहेत ग्रुप डीचे आलेले आहेत ते लगेच आपण पाहून घेऊया. तर इथं फक्त आपण काय करणार आहोत, तर प्रत्येक जिल्ह्याचं नाव पाहणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्याच्या आलेले आहेत. तर काय करायचं आहे तुम्हाला, या इथं नाव दिसत असेल अहमदनगर, तर यावरती क्लिक केल्याच्यानंतर लगेचच तुमची पी डी एफ जी आहे ती डाउनलोड होणार आहे. तर बघा, एकदा तुम्हाला डाउनलोड करूनसुद्धा मी दाखवणार आहे. तर यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघा, मी एकदा डाउनलोड केलेले आहे, तर इथं डाउनलोड अगेनचं ऑप्शन येत आहे. तर बघा, तुम्हाला सविस्तर पी डी एफ पण ओपन करून मी दाखवणार आहे. फक्त काय करू आपण, इथं जिल्ह्याची नावं पाहून घेऊया. तर बघा, अहमदनगरची आलेली आहे ग्रुप डीसाठीचे हे पदं आहेत. सर्व पदं ग्रुप डीचे, त्यामध्ये शिपाई होते, त्यामध्ये बरेच सा सारे पद होते, एकत्रित पद होते, तर सर्व पदांचा आलेला आहे. तर अकोला आहे, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्यानंतर धुळे, गडचिरोलीचा पण रिझल्ट लागलेला आहे. त्यानंतर बघा, गोंदियाचा लागलेला आहे, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, सर्व जे ग्रुप डीमध्ये भरले गेलेली ज्या ज्या जिल्ह्यामध्ये याच्या जागा होत्या सर्व निकाल लागलेले आहेत. तर या अगोदर बघा, आपण एक व्हिडिओ बनवला होता, तर तेव्हापासून सर्व निकाल जे आहेत येण्यास सुरुवात झाली होती. तर आता सर्व निकाल आलेले आहेत. जर एखाद्या जिल्ह्याचा राहिला असेल तर काय करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, नक्कीच त्याबद्दल माहिती तुम्हाला दिली जाईल. किंवा रात्री बारा वाजेपर्यंत सर्व निकाल लागणार आहेत असं त्यांची एक नोटिफिकेशन पण आलेली आहे. तर कुठलीही काळजी घेऊ नका, सर्व पी डी एफ तुम्हाला मिळून जातील. आणि पी डी एफ कशा तुम्हाला मिळतील ते आपण शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. तर बघा, ठाणे, नागपूर, सोलापूर, सातारा, पुणे, वाशिम, त्यानंतर वरती बघा वर्धा आहे, ठाणे पाहिलेलं आहे का, पाहिलेलं आहे, सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी, रायगड, परभणी, तर इतके आपण पाहिले होते. त्यानंतर बघा सोलापूर, त्यानंतर नागपूर, ठाणे, त्यानंतर रत्नागिरी, नागपूर पुन्हा आहे. तर वेगवेगळे विभाग आहेत त्यांचे. तर पुणे, तर इत आणखी बघा इथं डायरेक्टर हेल्थ सर्व्हिस पुणेचंच आहे, ठाणे. त्यानंतर I V म्हणजेच ग्रु ग्रुप डीचे ते नाशिक, पुणेचं आहे. वेगवेगळे विभागानुसार पुण्याच्या लिस्ट लागलेली आहेत. त्यानंतर मुंबईची पण लागलेली आहे. त्यानंतर खाली आता रेग्युलर फील्ड वर्करच्या दिलेल्या आहेत. तर इतक्या सगळ्या म्हणजे जवळपास तीसच्या प्लसच याच्या जिल्ह्याच्या लागलेल्या आहेत, म्हणजे जवळपास सर्वच लागले असतील. तर ज्यांची लागली नसेल जिल्ह्याची त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि पी डी एफ कशी डाउनलोड करायची लगेच तर तुम्हाला सांगतो. तुमची लिंक ओपन होत नसेल तर काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. खाली लिंक दिली त्यावर क्लिक करायचं आहे. तर बघा खाली मी तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिली, त्यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा तुम्हाला असं आपलं टेलिग्राम चॅनल ओपन होणार आहे. तर चॅनल ओपन झाल्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला इथं आरोग्य विभाग गट ड संवर्गाच्या ज्या सर्व ज्या जिल्ह्यानुसार आपल्याला पी डी एफ आहेत त्यावरती मी टाकलेले आहेत. तर बघा सर्व जिल्ह्याचे मी तुम्हाला एकदा पुन्हा सांगतो. तर बघा खाली बघा सर्व माहिती इथं तुम्हाला मिळून जाईल. सर्व जिल्ह्याचे इथं मी पी डी एफ जे आहे ते टाकलेले आहेत तुमच्या जिल्ह्यानुसार. सर्व जिल्ह्याची नावं पण यावरती आहेत. सर्व पी डी एफ इथं टाकलेले आहेत, इथून तुम्ही पाहायचं आहे. ठाणे, त्यानंतर अहमदनगर, बीड सर्व जे आहेत ग्रुप डी, बीड, अहमदनगर सर्व टाकलेले आहेत. सर्व जिल्ह्याच्या जितक्या आलेल्या आहेत तितक्या सर्व इथं तुम्हाला मिळून जातील. तुमची जी सध्या लिंक आहे ऑफिशियल वेबसाईटची फोनवर ओपन होत नाही आहे, तर इथून तुम्ही लगेच तात्काळ ह्या पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर लिंक मी खाली देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, लगेच जॉईन व्हा. तर सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही आपल्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.